पिंपरी चिंचवड शहरात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या सहा बांगलादेशी नागरिकांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांच्या मूळ मायदेशी बांगलादेशात पाठवल्याचं समोर आलंय. पुण्याच्या लोहगाव विमानतळावर या सहा जणांना सीमा सुरक्षा दल अर्थात बीएसएफ ताब्यात देण्यात आलंय. बीएसएफ कडून या सहा जणांची विशेष विमानानं बांगलादेशात रवानगी करण्यात आली आहे. मोहम्मद अली शेख, अब्दुल्ला मुल्ला, मोबिन शेख, जहांगीर मुल्ला, मोहम्मद बिश्वास आणि तोहिद शेख अशी बांगलादेशी नागरिकांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहा बांगलादेशी नागरिक पुणे बंगळुरू महामार्गावर भुजबळ चौक वाकड येथून मुंबईकडे जाणार असल्याची माहिती पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट चारला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सहा जणांना सापळा लावून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता ते बांगलादेशी नागरिक असल्याचे पुरावे आढळून आल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. बावीस जुलै रोजी त्यांना मायदेशी पाठवण्यात आलंय. पुणे विमानतळावरून त्यांना गुवाहाटी येथे नेण्यात आलं. तेथून पुढे बीएसएफच्या नियोजनानुसार त्यांना बांगलादेशात पाठवण्यात आल्याचं पोलिसांनी म्हटलंय.
आहे हे कुठे वास्तव्यास होते आणि कुठे पळून जात होते आणि त्यांनामध्ये नेमकं काय कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे?
आपल्या अ, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे हद्दमध्ये, वाकड पोलीस स्टेशनचे हद्दमध्ये अ, सहा बांगलादेशी जे त्यांची आयडेंटिटी, त्यांची ओळख अ, लपवून आणि इंडियन सिटीजन म्हणून आपल्याला रिप्रेझेंट करून इथे राहत होते, याची माहिती आपले क्राईम ब्रांचचे युनिट चारला मिळाली होती. त्यांनी त्यानंतर या लोकांना लोकांना ताब्यात घेऊन आणि त्यांची चौकशी केली. सखोल चौकशीनंतर निष्पन्न झाला की हे इलिगल इमिग्रेंट्स आहेत आणि ते ओरिजिनली बांगलादेशचे आहेत आणि इथे ते त्यांची आयडेंटिटी लपवून आणि अ, राहत आहेत.
अ,
त्याच्यानंतर कायदेशीर कारवाई करून त्यांना डिपोर्ट करण्यात आलेलं आहे.